मोटरसायकल चोरी प्रकरणी दोन चोरटे अटकेत, 8 लाखाचा 11 दुचाकींचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनांना आळा बसावा म्हणून पोलिसांनी राबवलेल्या विशेष मोहिमेला यश आलं असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने 8 लाख रुपयांच्या 11 चोरीच्या मोटरसायकलीसह दोन आरोपींना अटक केली. या कारवाईने शिरोली MIDC, Shahupuri, Karveer, Vadgaon व सांगली पोलीस ठाण्यात दाखल एकूण 11 गुन्ह्यांचा छडा लावण्यात यश मिळालं. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली व अप्पर पोलीस अधीक्षक श्री निकेश खाटमोडे पाटील आणि श्री बी धीरज कुमार यांच्या देखरेखीखाली ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली. गोपनीय माहितीनुसार फिरोज यरगट्टी, वयवर्ष 23, राहणार उचगाव व इरफान खान, वयवर्ष 24, राहणार विक्रमनगर, कोल्हापूर हे दोघे संशयित बागल चौक, कोल्हापूर येथे चोरीची स्प्लेंडर मोटरसायकल घेऊन फिरत असल्याचे समजताच पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. तपासादरम्यान त्यांनी वडणगे, शिरोली MIDC, Shahupuri, Karveer, Vadgaon आणि सांगली येथून चोरी केलेल्या 11 मोटरसायकलची कबुली दिली. त्यांच्या कबुलीनंतर विविध ठिकाणाहून 11 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. सदर आरोपींना पुढील तपासासाठी शिरोली MIDC police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं असून या टोळीने अजूनही काही चोरी केल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तपास सुरू आहे. या कारवाईत पोलीस अंमलदार वसंत पिंगळे, संजय हुंबे, संदीप पाटील, सतीश जंगम, शिवानंद मठपती, अनिकेत मोरे, सचिन जाधव, कृष्णात पिंगळे, विलास किरोळकर, महेश आंबे, सागर चौगले, राजेंद्र वरंडेकर, हंबीरराव अत्तिग्रे आदींचा सक्रिय सहभाग होता.